शिवसेना काँग्रेस सोबत गेल्यानंतर लोकसभा असेल किंवा विधानसभेला फटका बसल्याचं बोललं जात आहे. आता महानगरपालिका निवडणूक होते मुंबईची, शिवसेना स्वबळाचा नारा देणार असं बोललं जात आहे, काय सांगाल?
याबाबतचा निर्णय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब घेतील. परंतु मागच्या महिन्याभरामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुतेक जिल्ह्यांच्या आणि मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं काम चालू आहे. या प्रत्येक बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं असतं आणि ते विनंती करतात पक्षप्रमुखांना, कोणत्या यावेळेला ज्या निवडणुका येतील त्या स्वबळावर लढवा अशा पदाधिकाऱ्यांची विनंती असते. यावर जो निर्णय घ्यायचा असेल तर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे निर्णय घेतील.
परवा शिवसेना काँग्रेस सोबत गेल्यानंतर लोकसभा असेल किंवा विधानसभेला फटका बसल्याचं बोललं जात आहे. आता महानगरपालिका निवडणूक होते मुंबईची, शिवसेना स्वबळाचा नारा देणार असं बोललं जात आहे, काय सांगाल?
याबाबतचा निर्णय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब घेतील. परंतु मागच्या महिन्याभरामध्ये आम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुतेक जिल्ह्यांच्या आणि मुंबईच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचं काम चालू आहे. या प्रत्येक बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं असतं आणि ते विनंती करतात पक्षप्रमुखांना, कोणत्या यावेळेला ज्या निवडणुका येतील त्या स्वबळावर लढवा अशा पदाधिकाऱ्यांची विनंती असते. यावर जो निर्णय घ्यायचा असेल तर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे निर्णय घेतील.
परवा.